श्री स्वामी समर्थ. आज उत्पत्ती एकादशी आहे. उत्पत्ती एकादशी निमित्ताने सर्वांनी विष्णू सहस्त्रनामा मंत्राचा जप करायचा आहे. विष्णू सहस्त्रनाम मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या ज्या काही आयुष्यातील काही अडथळे असतील, काही संकटे असतील, ते दूर होण्यास मदत होते. भगवान विष्णू सहस्त्रनामाच्या ग्रंथात भगवान नारायणाची 1000 नावे सांगितले आहेत. असे मानले जाते की मजकूर एखाद्या व्यक्तीला विश्वाच्या महासागर ओलांडू शकतो. स्वतः भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला विष्णू सहस्त्रनामाचा महिमा सांगितला होता. शास्त्रामध्ये गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. असे मानले जाते की गुरुवारी नारायणाची पूजा केल्यास विशेष परिणाम मिळतो आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व त्रास दूर होतात. या दिवशी श्री नारायणाचे विष्णू सहस्त्रनाम पाठ करणे खूप फायदेशीर मानले जाते. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूची 1000 नावे आहेत. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो आणि व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारीच करू शकता. असे केल्यामुळे तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. भीष्म पितामह यांनी सांगितले होते त्याचे सामर्थ्य. श्री विष्णू सहस्त्रनाम हे एक अतिशय एक शक्तिशाली, प्रभावशाली स्तोत्र आहे. पितामह भीष्मानेही त्यांच्या शक्तीची प्रशंसा केली आहे. असे मानले जाते की महाभारताच्या काळात जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या पलंगावर पडून त्यांच्या मृत्यूसाठी योग्य वेळेची वाट पाहत होते, तेव्हा युधिष्ठिराने त्यांच्याकडून ज्ञान मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. युधिष्ठिराने त्याला विचारले होते की जगात असे काय आहे जे सर्व शक्तिमान मानले जाऊ शकते आणि या महासागराने ओलांडले जाऊ शकते. युधिष्ठिराच्या प्रश्नाला उत्तर देताना भीष्म पितामहांनी त्यांच्यापुढे विष्णू सहस्त्रनामाचे वर्णन केले होते. विष्णू सहस्त्रनामाचा महिमा वर्णन करताना भीष्म पितामह म्हणाले की श्री विष्णू हे जगात सर्वत्र व्याप्त आहेत.
तो जगाचा तारणहार आहे. जर फक्त त्यांचे सहस्त्रनामाचे पठण किंवा ऐकून एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण युगानुयुगे फलदायी ठरेल. जो कोणी हा मजकूर करतो त्यांच्यावर दुर्दैव, धोके, काळी जादू, अपघात आणि वाईट नजरेचा कोणताही परिणाम होणार नाही. विष्णू सहस्त्रनामाचा जप कशा प्रकारे करायचा? तर सकाळी लवकर उठावे, आंघोळ झाल्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करायचे, घराच्या मंदिरात पिवळ्या चंदन, पिवळी फुले, पिवळी अक्षता, धूप, दीप, दिवा इत्यादी अर्पण करायचं. परमेश्वराला गूळ आणि हरभरा अर्पण करायचा आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा. विष्णू सहस्त्रनामामध्ये भगवान विष्णूला शिव, शंभू अशी रुद्र या नावानेही संबोधले जाते, ज्यामुळे हे स्पष्ट होते की शिव आणि विष्णू हे खरे तर एक आहेत. जर तुम्हाला दररोज विष्णू सहस्त्रनाम वाचता येत नसेल तर नारायणाचा एक मंत्र नक्की जपा. जरी हे तुम्हाला सहस्त्रनाम पुण्या इतके पुण्य देऊ शकते. तर तो कोणता मंत्र आहे पाहूया. नमोस्तवंत अनंत सहस्त्रमूर्तिये सहस्त्रपदक्षी शिररू बाहवे सहस्त्रनाम पुरुषाशय षष्टे सहस्रकोटी युगधारिणे. तर विष्णू सहस्त्रनामाचे महत्त्व काय आहे याविषयी आपण माहिती बघूया. विष्णू सहस्त्रनामात परमेश्वराच्या 1000 नावाचा उल्लेख आहे. त्यातील श्लोक व्यक्तीसाठी खूप प्रभावी आहे. त्यांच्या 1000 नामांचे ध्यान केल्याने माणसाला सर्व पापापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की जर एखाद्या मुलाचे किंवा मुलीचे लग्न जमत नसेल तर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केल्यास नक्कीच फायदा होतो. परिणामी योग्य जीवनसाथी शोधण्यात मदत होते. विष्णू सहस्त्रनामाचे नियमित पठण केल्यामुळे व्यक्तीच्या मनातील भीती आणि तणाव दूर होतो. यांचे नियमित पठण केल्यामुळे अनेक आजार बरे होतात. प्रत्येक ग्रह नक्षत्र त्यांच्या अद्भुत श्लोकाद्वारे नियंत्रित केले जाऊ शकते. बृहस्पतीचे दुःख दूर करण्यासाठी त्यांचे पठण करणे अत्यंत फलदायी आहे. बुधसुद्धा तुम्हाला त्रास देत असेल तर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे तुमच्यासाठी योग्य आहे. जर एखाद्या व्यक्तीला बुधाशी संबंधित काही समस्या असेल किंवा गुरुग्रहाशी त्रास होत असेल तर त्यांचे नियमित पठण करणे तसेच बृहस्पती, ज्या लोकांचा गुरु नीच आहे किंवा राहूसोबत बसला आहे त्यांनी विष्णू सहस्रनामाचा अवश्य पाठ करायचा. बृहस्पती कुंडलीत 6, 7 किंवा 12व्या स्थानी असला तरीही त्याचे पठण करणे उचित आहे. नियमित पठण केल्यामुळे आर्थिक समस्या दूर होते आणि पैसे कमवण्याचा मार्ग मोकळा होतो. विष्णू सहस्रनामाचे पठण केल्यामुळे मन शांत राहते. घरामध्ये निसंतान झालेल्या लोकांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. अशा प्रकारे विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. जर ज्याला काय जमत नसेल तर त्याने विष्णू सहस्त्रनामाचा मंत्र म्हणजेच नारायणाचा मंत्र दररोज पठण करावा, म्हणावा. श्री स्वामी समर्थ.